नमस्कार विद्यार्थ्यांनो, तुम्हाला 90पेक्षा जास्त मार्क्स मिळवायचे आहेत का? उत्तर पटकन लक्षात ठेवायचं आहे का? आणि अभ्यासासाठी परफेक्ट टाइमटेबल हवा आहे का? तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज आपण यशाचे तीन सोपे मंत्र शिकणार आहोत.
90+ मार्क्स मिळवण्यासाठी रट्टा नाही, तर स्मार्ट अभ्यास हवा. पहिला नियम, कॉन्सेप्ट क्लिअर करा. जे समजेल ते कधीच विसरणार नाही. दुसरा नियम, रोज थोडं रिव्हिजन करा. आज शिकलेलं आजच पुन्हा बघा. तिसरा नियम, प्रश्नांचा भरपूर सराव करा. प्रीव्हियस इयर प्रश्न सोडवा आणि वेळ बघून अभ्यास करा. लक्षात ठेवा, स्मार्ट स्टडी केल्यानेच टॉप मार्क्स मिळतात.
उत्तर पटकन लक्षात ठेवायचं असेल तर हे ट्रिक्स वापरा. पहिला trick, read, close and recall. वाचा, पुस्तक बंद करा आणि उत्तर स्वतः बोला. दुसरा ट्रिक, कीवर्ड्स वापरा. लांबलचक उत्तर छोटे छोटे मुद्द्यांत लक्षात ठेवा. तिसरा ट्रिक, दुसऱ्याला शिकवा, आईला, मित्राला किंवा स्वतःलाच. लिहून अभ्यास केल्याने मेंदू जास्त लक्षात ठेवतो.
अभ्यासात यश मिळवायचं असेल तर टाइमटेबल खूप महत्त्वाचा आहे. सकाळी मेंदू फ्रेश असतो, तेव्हा गणित किंवा विज्ञान अभ्यास करा. संध्याकाळी भाषा विषय व रिव्हिजन करा. खूप तास अभ्यास नको, पण रोज थोडा अभ्यास नक्की हवा. ब्रेक घ्या, पण अभ्यास चुकवू नका. Regular timetable equals sure success.
तुमच्यात यश मिळवण्याची ताकद आहे. आज थोडा अभ्यास केला तर उद्या तुमचं नाव यशस्वी विद्यार्थ्यांमध्ये असेल. स्वतःवर विश्वास ठेवा आणि मेहनत करत राहा.
हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत अभ्यास करत रहा.